हनुमंतरायाला बोलू लागले.
तुझे सर्व भूती सम समान अखंडता रामानुसंधान दृश्य द्रष्टा आणि दर्शन राम चिंतना देखसी.
बघा, सुषेण वैद्य बोलू लागले म्हणले, या भूतलावर जो कोणी असेल म्हणले ते सर्व तू तुझ्यापाशी उच नीच असा कसलाही भेद नाही म्हणले. तुझ्या ध्यानी मनी असो कुठे असो म्हणले, फक्त प्रभू रामचंद्र असतात म्हणले. आणि त्यामुळे तू एकच निश्चित भक्त आहेस आणि हे कार्य फक्त तूच करू शकतोस.
सुग्रीव अंगद जांबवंत नळणी आदी वानर समस्त, तुझे आम्ही राम भक्त श्रीराम सेवित सर्वदा.
बघा, त्या ठिकाणी सुषेण वैद्य बोलू लागले म्हणले, सुग्रीव असेल, अंगद असेल, जांबवंत असेल म्हणले, जे कोणी असेल म्हणले राम भक्त, हे फक्त आम्ही तुझ्यामुळे आहोत म्हणले. तुझ्याशिवाय तू जर नसशील तर तुझ्याशिवाय काही नाही असे त्या ठिकाणी सुषेण वैद्य बोलू लागले हनुमंतरायाला.
तुझे आम्हा श्रीराम भेटी, तुझे आम्हा श्रीरामी गोष्टी, तुझे राम देखिला दृष्टी, धन्य सृष्टी तुझे आम्ही.
सुषेण वैद्य बोलू लागले म्हणले, जे काही शक्य झालंय म्हणले तुझ्यामुळे शक्य झालंय, तुझ्यामुळे आम्हाला प्रभू रामचंद्र पाया भेटले, तुझ्यामुळे आम्हाला प्रभू रामचंद्राची भक्ती झालेली आहे, असं त्या ठिकाणी सुषेण वैद्य हनुमंतरायाची स्तुती करू लागलेले आहे.
तुझे वानर वनचर झाले श्रीरामाच सेवेचे किंकर, तुझे भाव समुद्र दुस्तर झाला समग्र कोरडा.
बघा, सुषेण वैद्य बोलू लागले म्हणले, हे जे पालाखैर वानर होते म्हणले, तुझ्यामुळे प्रभू रामचंद्राच्या सेवेचे भक्त झाले म्हणले, तुझ्यामुळे त्यांना प्रभू रामचंद्राची सेवा घडली. आणि तू जर म्हणले ही कार्य जर नाही केलंस म्हणले तर एवढा मोठा समुद्र आहे, पाणी दिसतंय पण पेया गेलं की तो कोरडा असतो, त्याप्रमाणे जर लक्ष्मण नाही वाचवला म्हणले तर या अवस्था आमची होईल म्हणले तशी कोरड्या समुद्रासारखी.
जन्म मरणाचे आवरती बुडत होतो मारुती, ते तुला लावणी श्रीराम भक्ती वानर पंक्ती उधरी.
बघा, त्या ठिकाणी बोलू लागले म्हणले, आम्ही ते जन्म मरणाच्या आवर्ती चौऱ्याऐंशी लक्ष फेऱ्यात गुंतून पडलो होतो म्हणले, आमची त्याच्यातून सुटका होत नव्हती, परंतु तू काय केलंस म्हणले, प्रभू रामचंद्राच्या भक्तीस लावलं, त्यांच्या नीच चरणापाशी आणलंस म्हणले, आणि त्यामुळे आम्ही या जन्म मरणाच्या फेऱ्यातून चुकलो, असे हनुमंतरायाची स्तुती त्या ठिकाणी सुषेण वैद्य करू.